सद्गुरूंचे मार्गदर्शन यातील पुढील भाग, समर्पणाच्या तीन पायऱ्या. सद्गुरू भेटल्यानंतर साधकाने त्याच्याशी प्रेमाने समरस होऊन जावे. पण हे म्हणत असता समरस होणे म्हणजे काय हे समजून घेणे आवश्यक आहे. सम म्हणजे तुल्य, सारखा, स्फुरण रूपाने, आनंद रूपाने अथवा मनोवृत्तीने सारखा. रस म्हणजे प्रीती. रस ही मनाची अथवा अंतःकरणाची एक मृदू अवस्था आहे. ती भावनाप्रधान असून रंजन रूप म्हणजे जीवाला सुखवणारी असते. जीव त्या अवस्थेत रमतो. आत्म्याबद्दल बोलताना रसो वैसहा असे श्रुती म्हणते. आत्मा रस स्वभाव आहे, सर्व रसात्मक आहे, सर्व रसांचा समूह आहे. सद्गुरूंशी समरस होणे म्हणजे तो ज्या आत्मरसामध्ये विरघळलेला असतो त्याच रसामध्ये साधकाने विरघळून जावे. सद्गुरू भेटण्याच्या आधी साधकाला दृश्याचे प्रेम असते. ते प्रेम असते म्हणून इंद्रियांना सुख देणाऱ्या वस्तू व व्यक्ती यांच्यासाठी त्याचे चित्त विरघळते. असे द्रवित झालेले चित्त त्या व्यक्तीशी कमी जास्त तदाकार होते. त्या तदाकारपणामध्ये क्षणभर रसाचा म्हणजे आनंदाचा अनुभव येतो. पण ती व्यक्ती अपूर्ण, अनित्य व अस्थिर असते, म्हणून तिच्याशी कायम तदाकारता होऊ शकत नाही. त्यामुळे रसाचा अभाव होतो. रसाचा अभाव झाला की जीव दुसरी व्यक्ती शोधतो. ही क्रिया जन्मभर चालते. याच्या उलट आत्मदर्शनाने आत्मस्वरूप झालेला सद्गुरू स्वतः रसस्वरूप म्हणजे आनंद स्वरूप असतो. त्याच्याशी साधक शिष्याचा प्रेमाचा संबंध आला तर साधकाचे चित्त विरघळते. चित्त विरघळले की ते त्याच्या सद्गुरूच्या आनंदमय अंतःकरणाशी तदाकार होते. तेथे कोणत्याही प्रकारचा अभाव, अस्थिरपणा व उणेपणा अनुभवास येत नाही. याचा प्रत्यक्ष परिणाम असा होतो की सद्गुरूच्या प्रेमामध्ये सतत डुंबत राहण्यामध्ये साधकाला एक निराळेच समाधान मिळते. हे समाधान दाखवता येत नाही. त्यामुळे गुरु शिष्या संबंधामध्ये व्यवहारदृष्ट्या एक विरोधाभास दृष्टीस पडतो. तो हा की सद्गुरू शिष्याला काहीतरी देतात यात शंका नाही, पण काय देतात ते शिष्याला सांगता येत नाही. शब्दाने सांगता न येणारे पण रसाने डबडबलेले अपूर्व समाधान सद्गुरूकडून शिष्याला मिळते एवढे मात्र खरे. जी परिस्थिती असेल तिच्यामध्ये पूर्ण समाधान राहणे ही सद्गुरूची देणगी असते. ही खूण साधकाने मनाशी बाळगावी. सद्गुरूची देणगी मागून मिळत नाही. साधक सद्गुरूला समर्पण झाला की ती देणगी त्याच्या कृपेने आपोआप साधकाकडे येते. समर्पणामध्ये शिष्याचे अंतःकरण सद्गुरूशी तदाकार होते. शिष्याचे अंतःकरण सर्वांगाने सद्गुरूच्या दिशेनेच प्रवाहित झाले म्हणजे तदाकारता प्राप्त होते.
श्री सद्गुरूंचे सगुण रूप त्या प्रवाहाचे आलंबन असते. ते आलंबन मोठे अर्थगंभीर बनते. म्हणून सद्गुरू हा शिष्याला सच्चिदानंद स्वरूप ईश्वरच होतो. तो सर्व ज्ञानाचे अपूर्व भांडार असून जगातील सर्व शक्तींचे उगमस्थान होतो. मग शिष्याच्या जीवनात सद्गुरू इतके पूर्ण, पवित्र व मंगल दुसरे कोणी असत नाही. आपल्या जीवनातीलच नव्हे तर सर्व जगातील घटनांचे नियमन करणारी महान ईश्वरी शक्ती महामाया अथवा माहेश्वरी आपला सद्गुरू आहे अशी शिष्याची अशी शिष्याची दृढ भावना असते. आपल्या इतर माणसांच्या व सर्व प्राण्यांच्या हृदयात आपला सद्गुरू अंतर्यामी प्रभूच्या रूपाने विलसतो अशी शिष्याची खात्री असते. सद्गुरू जसा साकार आहे तसा तो निराकार आहे. आपण त्याला समर्पित झालो आणि त्याने स्वीकार करून आपल्याला आपले म्हटले, त्यामुळे आपण कृतकृत्य झालो असे शिष्य निसंशयपणे मानतो. त्या समर्पणाच्या तीन पायऱ्या आहेत. पहिली पायरी, सद्गुरू शिष्याला भगवंताचे नाम देतो. दिवसातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या नामाची पुनरावृत्ती करण्याची आज्ञा करतो. नाम घेताना ज्याचे नाम मी घेतो तो ईश्वर माझ्यापाशी आहे अशी भावना करावी. हा नामस्मरणाचा अर्थ देखील सद्गुरू समजावून देतो. परंतु नाम घेताना शिष्याचे मन भरकटते. नाना प्रकारचे विचार त्याच्या मनात गोंधळ घालतात. ते विचार म्हणजे मोहाने व्यापलेल्या बुद्धीतून निर्माण झालेल्या अनेक समजुती असतात. अविद्येतून निर्माण झालेल्या त्या समजुती साऱ्या गैरसमजुती असतात. त्यांच्यापासून आपली बुद्धी मोकळी करणे हे समर्पणाचे पहिले चिन्ह आहे. शिष्याने आपल्या सद्गुरूंचे विचार आत्मसात केले तर त्याच्या जुन्या कालबाह्य गैरसमजुती आपोआप गळून पडतात. सद्गुरूंची जी मते तीच आपली मते होणे ही विचारांची तदाकारता होय. त्यासाठी सद्गुरूंच्या वाङ्मयांचे व शिकवणुकीचे सतत वाचन व मनन करणे आणि तेच पूर्ण सत्य आहे असे मानणे हे शिष्याच्या बुद्धीचे समर्पण समजावे. शिष्याच्या बुद्धीमध्ये अनेक जन्म घर करून राहिलेल्या संकल्पना निर्मूल झाल्याविना त्याची निष्ठा नामावर स्थिर होत नाही. म्हणून सद्गुरू वचनापलीकडे ज्ञान नाही ही निरोगी भावना ठेवून त्याचे वाङ्मय पुन्हा पुन्हा अभ्यासणे हे शिष्याचे व्रत असते. अखेर सद्गुरू वचने संपूर्ण सत्य आहेत आणि त्याच्याशी जे जुळते ते सत्य, बाकीचे सत्य नाही ही खात्री झाली की साधक समर्पणाच्या पहिल्या पायरीवर स्थिरावला असे समजावे. परमपूज्य बाबा बेलसरे यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.